नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसंच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाले, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आलेली एक हजार त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता, आवक आलेली सहा हजार सातशे अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव, जात आहे चिंचड, आवक आलेली पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, जात आहे चिंचवड, आवक आलेली चार हजार वीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली आठ हजार सहाशे एकतीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकरा एक हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे खडकी, जात आहे लोकल, आवक आलेली आठ क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मांजरी, जात आहे लोकल, आवक आलेली छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली चारशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले एक हजार रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोले, जात आहे उन्हाळी, आवक आलेली एक हजार सातशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले दीडशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पाचशे पंधरा रु एकावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली चार हजार सहाशे सतरा क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे पन्नास रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती कोपरगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली चार हजार एकशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एक हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारनेर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली चार हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले एक शंभर रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भुसावळ, जात आहे उन्हाळी, आवक आलेली पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वैजापूर शिऊर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली एक हजार आठशे अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. तर होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.